Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. निसर्गातील वेळोवेळी बदलाचा फटका देवगड येथील आंबा बागायतदार शेतकऱ्यांना बसतोय. याबाबत आमचे देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडे यांनी अरविंद वाळके या आंबा बागायतदारांशी साधलेला संवाद पाहूयात.
नमस्कार, आता आपण जाणून घेणार आहोत की देवगड येथील हापूस आंब्यांचा यावर्षी सीझन कसा असणार आहे. आपल्यासोबत देवगड तालुक्यातील आंबा बागायतदार वाळके आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया यावर्षीचा आंबा सीझन कसा असेल, त्याचबरोबर कशा प्रकारे औषध फवारणी केली पाहिजे आणि कोणत्या प्रकारच्या कीटकांपासून किंवा अ, कशा प्रकारे जे आहे ते या ठिकाणी रोगाचा प्रादुर्भाव आंबा झाडांना होऊ शकतो. काय सांगाल?
या वर्षीचं आंबा सीझन गेल्या वर्षाच्या तुलनेत सारखा होणार आहे. याचं कारण म्हणजे आंबा हा पहिल्यांदा शेतकरी खुश होते, मोठ्या प्रमाणात आंब्याला फूट झाली. त्या मोहराच्या टायमाला जर एकंदरीत कलमांची सगळ्या पोझिशन आपण बघितली तर सर्व आंबा बागायतदार यावर्षी एवढे खुश होते की आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळेल अशी त्यांना आशा होती. परंतु त्यानंतर निसर्गामुळे आपल्याला वेळोवेळी निसर्गामध्ये बदल, ढगाळ वातावरण, धुकं, दव याचा परिणाम शेतकऱ्यांच्या आंबा बागायतावरती मोठ्या प्रमाणात झाला आणि त्याच्यामुळे आज एकंदरीत परिस्थिती बघितली तर आज ज्या ठिकाणी शेतकऱ्याच्या झाडावरती पंधरा ते वीस पेटी आंबा मिळणारा त्या ठिकाणी एक किंवा दोन पेटी एवढ्या प्रमाणात आंबा कमी, तुरळक काही ठिकाणी जर तुडतुड्याचा मोठ्या प्रमाणात, धुक्यामुळे बुरशीचा मोठ्या प्रमाणात, अशामुळे त्या बागायतदारांमुळे नाराजी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. औषधा वेळोवेळी फवारून पण शेतकरी आज हे भरडले गेले आहेत आणि याच्यामध्ये जेणेकरून आमची शेतकऱ्यांची अशी अपेक्षा आहे की याच्यावरती कुठेतरी सरकारने याच्यावरती शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, ही आमची शेतकऱ्यांची लोकांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तरी पण आमच्या देवगड तालुक्यातील एवढे शेतकरी की प्रांजळपणे आपापली कामं करत असतात, फवारणी तर वेळोवेळी करत असतात, तरी पण यावर्षी निसर्गाने साथ दिलेला नाही. धुक्याचं मोठं प्रमाण आणि बुरशीचं त्याच्यामुळे मोठं प्रमाण आणि वेळोवेळी पावसाचं ढगाळ वातावरण याच्यामुळे शेतकरी जेणेकरून यावर्षी भरडलेला आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात पण कलम येऊन लोकांना अशा प्रमाणे गेल्या वर्षाच्या तुलनेत त्यापेक्षाही आंबा कमी मिळेल, परंतु आपल्याला याचा जो खर्च आलेला आहे शेतकऱ्यांना तो औषधांचा, मजुरीचा, म्हणजे मिळणाऱ्या उत्पन्नातून आपल्याला तो त्यांचा जर आपण मेळ काढला तर एकंदरी त्याचा वजाबाकी केली तर त्याच्या हातात काहीच उरत नाही, अशी एकंदरी परिस्थिती शेतकऱ्यांची आहे.
बरोबर. आज अ, जो केरळचा हापूस आंबा आज वाशी मार्केटमध्ये जातो आहे देवगड हापूसच्या नावावर, त्याबद्दल काय सांगाल?
आता आपण देवगडचा आंबा अजून सुरुवात पण झाली नाही, अजून पिकला पण नसेल आणि त्या ठिकाणी आता पोचतो आहे, एक दुसरी पेटी अशी गेलेली आहे. परंतु याच्यापूर्वी केरळचा आंबा हा वाशी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे येतच आहे आणि तो आंबा देवगड नावाखाली विकला जातो आहे, अशी परिस्थिती आहे. म्हणजे त्याच्यावरती कुठेतरी नियंत्रण निघेल की न निघेल याची मला शाश्वती नाही.
नक्कीच. तर हे होते आपल्यासोबत वाळके, जे आंबा बागायतदार आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेतली या वर्षीच्या आंब्याविषयी अधिक माहिती. कोकणसाद लाईव्ह साठी नागेश दुखंडे, देवगड.
तू बोलणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.